रोज भारत आपली प्रार्थना म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय आपण बांधव आहे म्हणतो ना. मग प्रेम आहे तेव्हाच बोलतो की नाही? असंच प्रेम आपण एकमेकांसोबत ठेवायचं, एकमेकांसोबत गुण्यागोविंदाने राहायचं, सगळ्यांना मदत करायचं. पोलीस खात्यात, मी आता पोलीस खात्यात गेलेली आहे. मला सेवा करायचं, लोकांना मदत करायचं याची आवड होती. मग मी MPSC through पोलिसांच्या परीक्षा निघतात, त्यांच्या परीक्षा दिल्या आणि परीक्षा देऊन मी पास झाली आणि इन्स्पेक्टर झाली. तुमच्यापैकी कोणाकोणाला इन्स्पेक्टर व्हायचं आहे? सगळ्यांना व्हायचं आहे? अरे वा, good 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 good. मग तुम्ही पण तुमच्या गावात इन्स्पेक्टर म्हणून व्हायचं. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? पहिले शिकावं लागेल ना चांगलं चांगलं मन लावून शिकायचं. आपले सर मॅडम आपल्याला काय सांगतात ते चांगलं मन लावून ऐकायचं, शिकायचं, प्रयत्न करायचा, जास्तीत जास्त मार्क मिळवायचं, चांगलं शिकायचं, चांगले आणि पहिले सगळ्यात पहिले म्हणजे चांगला माणूस व्हायचं. कॉम्पिटिशन सगळीकडे आहे, पण कशात करायची कॉम्पिटिशन? कशात करायची? सांगा.
माणूस बनणे.
अभ्यासात. अभ्यासात करायची, अभ्यासात करायची, चांगल्या गोष्टीत करायची, मदत करायची, याच्यात आपण चांगलं अग्रेसर राहायचं. अभ्यास तुम्ही जर केला, चांगले शिकले तर तुम्हाला नोकऱ्या मिळणार, मग तुम्हाला तुमच्या आवडीच्या क्षेत्रात जाता येईल. कोणाला काय व्हायचं असेल, कोणाला, तुला काय व्हायचं आहे ग काटकर? काय होणार आहे मोठी होऊन तू?
विधी.
विधी. तुला व्हायचं का पोलीस? पोलीस होणार ना? बस. असं चांगले शिकले, सरांचं ऐकलं, अभ्यास चांगला केला, आईबाबांचं ऐकलं तर तुम्ही मोठे होणार, छान होणार, मग तुम्हाला नोकरी लागणार, आमच्यासारखे असे मोठे होणार, मुंबईत नोकरी करणार मग. हां, मग माझ्याकडे यायचं मोठे होऊन. मुंबईला येणार ना? हां. तर तुमच्या काय, तुम्हाला काय एखादं म्हणजे हे असेल, प्रॉब्लेम काय म्हणतात मराठीत, समस्या असेल, काही तुम्हाला अडचणी असेल घरी किंवा शाळेत, तर सांगायचं, आई वडिलांशी शेअर करायचं, आई वडिलांना सांगायचं, सरांना सांगायचं, त्या मॅडमला सांगायचं, काय जे असेल ते. म्हणजे तुमचे प्रॉब्लेम सोडले की तुम्हाला पुढे पुढे जाता येईल. तुम्ही ते धरून बसले तर तुम्ही तिथे तुमची प्रगती खुंटून जाईल. त्यामुळे आपण असं मोकळं राहायचं, मोकळं वागायचं आणि जे आपल्या अडचणी आहेत ते आपल्या सरांना, घरात आईवडिलांना सगळ्यांना सांगायचं आणि फोकस हा सगळा अभ्यासावर ठेवायचा. तुम्ही चांगले शिकले, चांगले मार्क मिळाले, पुढे पुढे गेले तर तुम्हाला नोकरी आपोआप मिळणार, आहे की नाही? तर अभ्यास करणार, नोकऱ्या करणार, सगळेजण आपल्या पायावर उभे राहणार. हां, येस, गुड. तुम्हाला माझ्याकडं खूप खूप शुभेच्छा. आजच्या विद्यार्थी दिनानिमित्त तुम्हाला खूप शुभेच्छा. खूप शिका, खूप पुढे जा.
Thank you म्हणा.
आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या गावाचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल.